12 फेब्रुवारी 2014 त्या सगळ्यांच्याच आयुष्यातला एक अत्यंत नॉर्मल दिवस होता. सकाळचं कॉलेज, मग त्यांचे जे काही पार्ट टाइम जॉब्स होते प्रवीणचे, ते करून तो आपल्या रूमवर परतला. तेव्हा त्याला कळलं की एक हाऊस पार्टी जवळच होणार आहे आणि तिकडे त्याचे रूममेट्स म्हणजे ॲशली थॉमस आणि नेट हे दोघं त्या हाऊस पार्टीला जायचा प्लॅन करतात. त्यामुळे नॅचरली प्रवीण सुद्धा त्यांच्याबरोबर जायचं असं म्हणून ते तिघं घरातनं बाहेर पडतात. प्लॅन असा असतो की बाकीची सगळी जी पार्टीतली लोकं आहेत, ज्याच्यात काईल नावाचा पण एक प्रवीणचा मित्र असतो, ते सगळे त्यांना जॉईन करतील आणि मग तिथे त्यांची पार्टी कंटिन्यू करतील. त्याप्रमाणे त्यांचे मित्र त्यांना ॲशली आणि नेटला त्या बारमध्ये जॉईन करतात आणि पार्टी सुरू होते. दुसऱ्या दिवशी सकाळी हंग ओव्हर, डोकं दुखून आणि दमून भागून ॲशली जेव्हा उठतो तेव्हा त्याला लक्षात येतं की सकाळचे 11 वाजलेले. सो नॅचरली तो घाईघाईमध्ये त्याच्या क्लासेससाठी लेट होत असतो. तो क्लासेसला जातो. सुरुवातीला त्या दिवसाबद्दल त्याला काहीच विचित्र वाटत नाही, पण त्यांच्या जे शेअर्ड अपार्टमेंट असतं तिकडे मात्र एक वेगळ्याच प्रकारची शांतता पसरलेली असते. परत त्याच्याकडे फार लक्ष न देता तो आपापल्या क्लासेसला जातो. पण जसा त्याचा क्लास संपतो त्याला एक विचित्र फोन येतो. तो फोन असतो काईलचा, जो त्यांचाच मित्र असतो का आदल्या दिवशी त्यांना पार्टीत भेटलेला असतो आणि तो प्रवीणचा क्लासमेट असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण क्लासला भेटू अशा होप्समध्ये तो असताना प्रवीण मात्र क्लासमध्ये आलेलाच नसतो. ही गोष्ट आहे प्रवीण वर्गीसची.